बिहारमध्ये एकतर्फी बाजी मारत पुन्हा NDAचं सरकार. NDAला दोनशे दोन जागी यश, तर महागठबंधनचा अवघ्या पस्तीस जागांमध्ये सुपडा साफ. बिहारमध्ये महिला आणि युवकांच्या जनमतामुळे नवा माय फॉर्म्युला, मोदींचे गौरवोद्गार. महागठबंधनच्या मुस्लिम आणि यादव फॉर्म्युल्यावर जोरदार हल्लाबोल. निकालानंतर बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा सस्पेन्स वाढला. सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपचा मुख्यमंत्री होणार की नितीश कुमारांना पुन्हा संधी मिळणार? सर्वानुमते निर्णय घेणार, विनोद तावडेंचं स्पष्टीकरण. बिहारमध्ये महागठबंधनच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तेजस्वी यादवांच्या RJDचा सुपडा साफ. दोन हजार वीस पेक्षा निम्म्याहून कमी जागा, तेजस्वी यादवांचा मात्र विजय. बिहार निवडणुकीत Congress ची पुन्हा धुळधाण, अवघ्या सहा जागा पदरात, rahul gandhi निष्प्रभ. Congress कडून पराभवाचं खापर ईव्हीएमवर. बिहारच्या निकालानंतर राज्यात महाविकास आघाडीमध्ये ठिणगी. महाराष्ट्रासारखीच चूक Congress नं बिहारमध्ये केली. ठाकरेंच्या अंबादास दानवेंचा घणाघात. तर वेळेवरती जागा वाटप ही तिन्ही पक्षांची जबाबदारी, Congress चं प्रत्युत्तर. बिहारच्या विजयानं आत्मविश्वास दुणावलेल्या महायुतीचा मुंबईच्या महापौर पदावरती दावा. मुख्यमंत्री फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनीही महायुतीचाच महापौर होणार असल्याचा विश्वास. नाशिकमध्ये ऑपरेशन बिबट्याचा थरार. दोन तासांनंतर बिबट्या जेरबंद. गिरीश महाजनांचा रस्त्यावर उतरून मदत कार्य. जगविख्यात शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. दिल्लीत गृहमंत्र्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत गौरव. पंतप्रधान नरेंद्र modi आज गुजरात दौऱ्यावर. सुरतमधील बुलेट ट्रेन स्टेशनची modi पाहणी करणार. नऊ हजार सातशे कोटींच्या विकास कामांचंही उद्घाटन करणार. कोलकाता कसोटीच्या पहिल्या दिवसाच्या खेळावरती भारताचं वर्चस्व. दक्षिण आफ्रिकेचा अवघ्या एकशे एकोणसाठ धावात खुर्दा. जसप्रीत बुमराहनं धाडलं पाच फलंदाजांना माघारी.
Headlines brought to you by Chitale Bandhu.